तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत न्यूज एटीन लोकमतवर. तुम्ही पाहताय दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा एक्झिट पोल आणि जो एक्झिट पोल सांगतोय पंतप्रधान Narendra Modi हे हॅट्रिक करतायत आणि तिसऱ्यांदा देशात सत्तेवर येत आहेत आणि पुन्हा एकदा मोदी सरकार हे आज एक्झिट पोलच्या माध्यमातून समोर येत आहे.
एनडी
चारसो पारचा दावा खोटा ठरतोय हेही एक्झिट पोल मधून समोर येत आहे, पण सत्तेवर येत आहेत हे मात्र पुन्हा एकदा दिसून येत आहे. काँग्रेसची परिस्थिती सुधारतीये, पण सत्तेपर्यंत जाण्यात किंवा मोदींना सत्तेहून खाली खेचण्यात त्यांना यश येताना दिसत नाहीये. उत्तर प्रदेश जो भाजपचा गड बनला, मोदी आणि योगी या दोघांचं मिळून जे कॉम्बिनेशन होतं ते कॉम्बिनेशन मोडून काढण्याचा प्रयत्न विरोधकांनी तिथं केला, पण त्याला यश मिळालं नाही. इंडिया आघाडी इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक पर्याय देण्याचा प्रयत्न केला, पण तो पर्याय देशानं स्वीकारलेला दिसत नाहीये असंच म्हणावं लागेल. एक्झिट पोलच्या या आकड्यानुसार उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडीला फारशा जागा मिळताना दिसत नाहीयेत, पण भाजपला तिथं चौसष्ट ते सदुसष्ट इतक्या जागांचा अंदाज आहे. याचा अर्थ गेल्या वेळेसपेक्षा सुद्धा तिथली परिस्थिती चांगली होताना दिसतीये आणि निश्चितपणे एक आव्हान निर्माण करण्याचा इंडिया आघाडीनं प्रयत्न केला. यावेळी काँग्रेस आणि सपा तिथे एकत्र आले होते, गेल्या वेळेस सपा बसपा एकत्र आलेले होते, पण तरी सुद्धा जे आव्हान निर्माण केलं होतं ते मोदी यांनी मोडून काढलेलं आहे, योगींनी काढलं असं दिसतंय.
उत्तर प्रदेशमधलं एकूणच तसं गणित जर आपण बघितलं, जातीय गणित जे ते फार वेगळ्या पद्धतीचं आहे, त्यामुळे कुठला मतदार कोणाच्या बाजूने जाईल हे काही सांगता येत नाही. तरी ही मोठी गोष्ट म्हणावी लागेल की ऐंशी जागांपैकी आत्तापर्यंतचा एकूण जो काय अंदाज विलास आपल्या समोर आलेला आहे त्यामध्ये भाजपला चौसष्ट ते सदुसष्ट जागा मिळत आहेत.
ठीक आहे, मला विकास लवांडे यांच्याकडे जाते.
हा,
विकासजी, दोन हजार चौदाला जेव्हा भाजपनं स्वबळावर सत्ता मिळवली तेव्हा देशात चर्चा झाली मोदी लाट आहे. दोन हजार एकोणीसला बालाकोटच्या नंतर खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी जागा जिंकल्या, तीनशे तीन जागा जिंकल्या, सांगितलं गेलं मोदींची सुनामी आहे. जर आज पुन्हा एकदा दोन हजार चौदा पेक्षा जास्त आणि दोन हजार एकोणीस पेक्षा किंवा तेवढीच जर पुन्हा जागा येत असतील तर याला नेमकं काय म्हणायचं?
बरोबर.
मोदी मॅजिक म्हणायचं, मोदी लाट काय माय म्हणायचं की काय? तुम्ही याचं विश्लेषण कसं करा?
नाही, मुळामध्ये असं आहे, ज्या जागा इकडे सगळ्या दाखवल्या जातात, एनडीए ला जागा मिळणार इतक्या वगैरे, ह्या एक्झिट पोलचे सगळे अंदाज आहेत, हे लक्षात घ्या, हा काही निकाल नाहीये.
ठीक आहे, पण हे अंदाज जर खरे असतील तर आपण जर तरवर बोलतोय, हा काय निकाल सांगतच नाहीये.
दुसरी गोष्ट, आता कुठली लाट नव्हती. आता आता तुम्ही जे सांगितलं ते बरोबर आहे की दोन हजार चौदाला लाट होती, एकोणीसला बालाकोट किंवा पुलवामा घडवलं गेलं होतं. या सगळ्या पद्धतीने काय सुरुवातीला सांगितलं अच्छे दिन येणार होते, आणखी काय काय काळा पैसा बाहेर येणार होता, बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या, दरवर्षी दोन कोटी लोकांना रोजगार मिळणार होते. हा भूल भुलैया सगळं बघितलंय देशाने. त्या पद्धतीने आता लोक भुलणार नाहीत हेही तितकंच खरं आहे. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अशी कुठलीही लाट नव्हती आणि Narendra Modi हा फॅक्टर चालला नव्हता, म्हणूनच जे पी नड्डांचं जे
बरोबर.
मग हे आकडे आलेत कुठून?
विधान होतं आपल्याला फार जेपी नड्डांचं जेपी हे बघा, आर एस एस जी मातृपितृ संस्था आहे भारतीय जनता पार्टीची, त्या आर एस एस ने सुद्धा त्यांचा इंटरनल सर्व्हेमध्ये दोनशे ते दोनशे वीस जागा दाखवलेल्या आहेत.
हे आकडे आलेत कुठून? काय मनोरंजन आहे का हे?
आणि त्याच्यामध्ये जे पी नड्डा जेव्हा विधान करतात की वाजपेयी साहेब असताना आर एस एस ची आम्हाला गरज
यांच्याकडे गेला इंटरनल सर्वे, आर एस एस यांच्याकडे गेला.
बरं
होती, आता आर एस एस ची तितकी गरज राहिलेली नाही, हे जे पी नड्डा जेव्हा बोलतात
बरं या यावरती केशवरावांना काहीतरी बोलायचंय. विकासजी, केशवरावांना बोलायचं.
नाही, मला फार कौतुक वाटलं विलासरावांकडे असं कुठलं डिपार्टमेंट आहे की आर एस एसने न केलेला सर्वे, त्याचा रिपोर्ट काय विलासरावांकडे गेला.
केशवराव.
वा, कुठं
विकासजी विकासजी
सगळं आले अधिकृत चॅनल मीडियाने मीडियाने त्याचे दिलेले आहेत, मी दाखवू शकतो तुम्हाला, मीडियामध्ये त्याचे सगळे अधिकृत मीडियावर आलेले सगळीकडे ते.
विकासजींकडे सर्वे रिपोर्ट जातो. आश्चर्य, उगाच काहीही बोलायचं, काय अर्थ का? थोडं लॉजिकली बोललं पाहिजे. आर एस एस कशाला सर्वे करेल?
मला विकासजी एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे. विकासजी मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे.
जेपी नड्डांनी हे विधान केलंय.
शरद पवार साहेब असं म्हणाले, पवार साहेब असं म्हणाले की दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीच्या नंतर काही पक्ष, छोटे छोटे पक्ष आहेत, त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल. तुम्हाला काय वाटतंय आता काँग्रेसमध्ये जाणं बरं वाटतंय की आपलं सर्व्हाइव्ह करणं आता एकटं थोडं अवघड वाटतंय हे आकडे पाहता?
नाही नाही आपण पण विलासजी विलासजी आपण पवार साहेबांच्या वाक्याचा विपर्यास करताय. पवार साहेबांनी अस्तित्व असा शब्द कुठेही वापरलेला नाही. पवार साहेब असं म्हणजे आपण मुलाखत ती काढून बघावी परत एकदा.
हा
पवार साहेब स्पष्टपणाने बोललेत की काँग्रेसच्या समविचारी जे पक्ष आहेत, मूळ ज्यांचा गांधी नेहरू विचारधारेवर श्रद्धा आहे, विश्वास आहे, गांधी नेहरूंच्या विचाराचे काही जे छोटे छोटे पक्ष ते भविष्य काळात कदाचित कदाचित काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतील, असं ते विधान आहे.
हा बरं, तुम्हाला वाटतं का कदाचित होतील आता यापुढे?
सांगू शकत नाही भविष्य काळातलं राजकारण कोण कसं काय होईल हे आपण आता सांगू शकत नाही. असं कधी वाटलं नव्हतं पंचवीस वर्षात भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती,
बहुतेक प्रशांत प्रशांतजी काहीतरी सांगू शकतात वाटतंय.
हा,
पंचवीस वर्षानंतर आमचा राष्ट्रवादी अजितदादा फुटतील हे पाच वर्षापूर्वी जर विचारलं असतं तर कोणी नाहीच म्हणलं असतं. शिवसेना भाजपची युती दहा वर्षापूर्वी कोणी फुटणार असं म्हणलं तर फुटणार नाही असंच बोललं जात होतं. राजकारणामध्ये कधी काय घडेल हे सांगता येत नाही आणि भविष्य काळात समविचारी पक्ष एकत्र आले तर त्याचं कोणाला दुःख
पवार साहेबांनी जे जो जे
आता
वाटायचे कारण तरी काय
स्टेटमेंट केलं होतं ना, ते
सोबतच आहेत एक. हा हा हा
नाही. समजा समविचारी पक्ष एकमेकात विलीन झाले तर त्याचं दुःख वाटायचे कारण काय?
ते
नितीश कुमारांनी बघितलं असेल पलटूराम ही डिग्री मिळवली.
अहो
मग पवार साहेबांनी किती वेळा पलटी मारली तेही सांगा.
हो विकासराव विकासराव आपण काँग्रेसमधून बाहेर निघालो त्यावेळेस मी
ते म्हणतायत पवार साहेबांनी किती वेळा पलटी मारली त्याच्याबद्दल बोला.
ऐंशी सालापासून
की
केशव उपाध्ये म्हणतात.
हो,
एकोणीसशे
का
तुम्हाला ऐकायचंय?
नाही नाही मी एकोणीसशे ऐका ना विकासराव,
ऐका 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 ऐका.
संख्या होते पुलोद, मग समाजवादी काँग्रेस पक्ष, मग पुन्हा तो काँग्रेसमध्ये,
हो विकासराव, एकोणीसशे नव्याण्णव ला जेव्हा पवार साहेबांनी पक्ष तयार केला, का केला पक्ष तयार?
मग पुन्हा त्यातनं बाहेर पडणं.
कारण की त्या इटलीच्या बाई आहे म्हणून त्यांनी पक्ष तयार केला. मग समविचारी कुठे राहिले? आम्ही त्यांच्याबरोबर बाहेर निघालो ना. पण मला असं वाटतं शिवसेनेला जी करायचं होतं.
अहो तुम्ही गंध लावणारे, अहो तुम्ही गंध लावणारे तुम्ही गंध लावणारे आहेत,
ऐका ऐका ना, एक मिनिट ऐका ना तुम्ही.
गंध लावणारे हिंदुत्ववादी आहात.
शिवसेनेला संघटित करायचं होतं म्हणून पवार साहेबांनी, म्हणजे शिवसेना पण होणार आहे का?
तुमचं गंध लावणारी माणसं कशी चालतील गांधी नेहरूंच्या विचारधारेत? गंध लावणारी लोक ही हिंदुत्ववादी, जे काय ढोंगी हिंदुत्ववाद आहे तिकडेच जाणार ते.
शिवसेना काँग्रेस, शिवसेना काँग्रेसमध्ये जाणार आहे. उद्धव तो बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काँग्रेस जाणार आहे का?
खरा हिंदू आणि हिंदुत्व याच्यात फरक आहे हे लक्षात घ्या.
का तुम्ही असा का?
हिंदू आणि हिंदुत्व याच्यात खूप फरक आहे.
अहो त्यांनी एक सांगितलं की आता जर काही उलटा सरळ, अहो पवार साहेब थकल्यास पवार साहेबांचा आम्ही आदर करतो.
तुम्ही गंध लावणारी माणसं हिंदुत्ववादाकडे जाणार.
एकोणीसशे नव्याण्णव ला तुम्हाला माहित नसेल
हे पोकळ आदर, पोकळ पोकळ आदर नका करू.
की ज्या पद्धतीने त्याच्यावर एक बोर्ड तयार केला होता, तो साठ फुटाचा बोर्ड होता. जेव्हा नागपूरमध्ये सभा झाली होती पवार साहेबांची आणि ती ऐतिहासिक सभा झाली होती, त्या ऐतिहासिक सभेमध्ये आम्ही सगळे लोक सामील झालो होतो आणि कंटिन्यू त्या बोर्डावर श्रीमती सोनिया गांधीच्या विरोधात श्लोक लिहिलेला होता मी, तो आजही फेमस आहे. पण आता ते बोलू शकत नाही या चॅनलवर म्हणून. मग आता तुम्ही सांगा, आज इलेक्शनच्या वेळेस जर शरद पवार साहेब असं म्हणतात म्हणजे याचा अर्थ शिवसेनेला पवार साहेबांना तर लंबा करायचा याच्यात काही वादच नाही आहे.
नको नको ते तसलं काही नको.
ते बरोबर त्यांनी वेळ साधून शिवसेनेबद्दल बोलले.
विकासजी जाऊ द्या, आपण बाकी बाकी सोडून द्या, आपण एकदम मुद्द्यावरच बोलू.
जाऊ दे.
विकासजी मला सांगा, तुमच्यात जर फाटाफूट झाली नसती, म्हणजे शिवसेना इंटॅक्ट राहिली असती, राष्ट्रवादी इंटॅक्ट राहिली असती आणि महाविकास आघाडी जी तुम्ही बनवली होती, जे सरकारमध्ये तुम्ही सत्ता भोगली, ती जर इंटॅक्ट राहिली असती तर तुम्ही भाजपचं पानिपत केलं असतं?
नाही, त्याच्यात काही प्रमाणात तथ्य आहे तुमच्या म्हणण्यामध्ये, पण त्याच्याही पेक्षा आता काही कमी पडणारे असं अजिबात नाही. कारण आम्ही प्रचारात होतो, मी स्वतः प्रचारात होतो,
बर
हम्म
आम्ही अंडर करंट अनुभवलेला आहे. लोक पुढाऱ्यांच्या बरोबर नव्हती. आमचे सगळे अनुभव असे आहेत की लोकांनी निवडणूक हातात घेतलेली होती. हे प्रत्यक्ष बारामती लोकसभा मतदारसंघात, शिरूर लोकसभा मतदारसंघात मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे,
बर
हा
पुणे शहरात मी अनुभवलेला आहे.
बर
त्यामुळे आपण जे म्हणताय त्या पद्धतीने नाही, नेते एका बाजूला गेलेले होते आणि सर्वसामान्य कार्यकर्ता जो होता तो एका बाजूला होता. हे चित्र स्पष्ट आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. त्यामुळे आता सुद्धा आमची जी काय महाविकास आघाडी आहे ही महाराष्ट्रामध्ये किमान तीस पेक्षा कमी येणार नाही, हे आमचं ठाम आत्मविश्वास त्याच्यामध्ये आहे. तीस पेक्षा कमी जागा आमच्या महाविकास आघाडीला येणार नाही, तीसच्या प्लस होतील परंतु कमी येणार नाही.
बर अरुण सावंत.
देशात एक एक प्रश्न मला फक्त विचारायचा त्यांना, लगेच आपण तुमच्याकडे येतो.
हा हा हा
देशात पुन्हा मोदींची अशाच प्रकारची मोठी सत्ता आली जे एक्झिट पोल दाखवत आहे त्यानुसार, आणि राज्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला फार मोठं जे तुम्ही चाळीस पंचेचाळीस, मला तर काही नेत्यांनी अठ्ठेचाळीस पण जागा येतील तुमच्या असं सांगितलेलं आहे. त्यामुळे तसं जर काही झालं नाही तर मग महाविकास आघाडीच्या एकूणच अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल का?
नाही, महाविकास आघाडी ही पुढच्या येणाऱ्या ज्या काही विधानसभेच्या निवडणुका आहेत याच्यामध्ये एक संघ असणार आहे. महायुतीमध्ये जे काही आता वादावादी चालू आहे त्या संदर्भात आपल्याला सगळ्या बातम्या असतील, कदाचित आपण तो प्रश्न केशवरावांना विचारू शकता.
बर
लगेच घेणार आहे, लगेच तुमचं झालं की लगेच घेणार आहे.
परंतु महाविकास आघाडी महाविकास आघाडी अभेद्य आहे. महाविकास आघाडीमध्ये कुठलेही मतभेद नाहीत. विधानसभेला आम्ही याच ताकदीने पूर्णपणे सामोरे जाणार आहोत आणि देशामध्ये कोणाचं सरकार बनणार आहे हे आपल्याला चार तारखेला संध्याकाळी कळेल.
केशवजी, तुम्ही तुमच्यावर आरोप झाला, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, तुम्ही शिवसेना फोडली, पण खरंच ह्या फोडाफोडीच्या राजकारणाचा तुम्हाला फायदा झाला की तोटा झाला?
बर बर
सगळ्यात मी स्पष्ट सांगतो, सगळ्यात पहिल्यांदा आपापल्या पक्षातल्या नेतृत्वाला जर सांभाळता वरिष्ठांना आलं नाही तर त्याचा दोष दुसऱ्याला देऊन काय उपयोग.
आता निवडणूक संपली म्हणून मी तुम्हाला विचारतोय. हम्म
भारतीय जनता पार्टी त्या पक्षातले असंतोष जर हँडल नाही करता आले, अजितदादा पवारांना सातत्याने डावललं गेलं, त्यांना अपमानित केलं गेलं, त्यांना दिलेला शब्द सोडला गेला किंवा एकदा एक बोलायचं आणि दुसरं बोलायचं, ही भूमिका जी अजित पवारांनी वारंवार मांडली, तर त्याचा दोष भारतीय जनता पार्टीला कसा देणार तुम्ही?
हा हा
त्यामुळे एक सगळ्यात पहिल्यांदा की हे सोपं कन्क्लुजन आहे की भाजपने फोडलं,
जागतिक संशोधन मांडले,
हम्म
वैश्विक संशोधन आहे.
मुळात तुम्ही तुमचे माणसं सांभाळू शकला नाहीत, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, ती स्वीकारायला पहिल्यांदा शिकलं पाहिजे. एक दुसरं त्यातलं असं आहे की चार तारखेला हे शपथविधी कोणाचा ते सांगतायत, पण मी चार तारखेला आणखीन एक सांगतो की चार तारखेला इंडिया आघाडीला घरघर लागलेली असेल, संपली असेल आणि महाविकास आघाडीला एक घरघर लागलेली असेल.
बरोबर बरोबर. हो,
त्याचं कारण असं आहे की मुळामध्ये इंडिया आघाडी केंद्रातली असेल किंवा महाराष्ट्रातली महाविकास आघाडी असेल, यांच्याकडे कोणताही पुढचा पुढच्या महाराष्ट्राच्या हिताचा कोणताही विकासाचा अजेंडा नाही.
तुम्ही काँग्रेस
तुम्ही, माझी विनंती आहे, तुम्ही उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब असतील, आणखीन त्यांची नेते किंवा काँग्रेसचे नेते यांची भाषणं काढून बघा, आमचा पक्ष चोरला, आमचं असं केलं गेलं, या पद्धतीने विकासाचे मुद्दे कुणी कुणी मांडले, कुठल्या नेत्यांनी मांडले, काँग्रेसच्या किंवा उबाठा किंवा शरद पवारांच्या, कुणीही मांडले नाहीत. त्यामुळे या पद्धतीने भावनेवरती अशा पद्धतीने राजकारण चालत नाही, विकासासाठी राजकारण चालतं. दुसरं एकतर व्हिजन कुठल्याही या तिघांकडे, आम्ही महाराष्ट्रासाठी हे करू अशा प्रकारचे तीन पक्ष कोणी सांगितलं का? उत्तर नाही.
पण केशवजी, तुमच्याबद्दल पण झालं, तुम्ही एवढा विकास केलेला होता, तुम्ही तुम्ही पण त्याच्याबद्दल बोलत नव्हता, तुम्हाला वाटत भीती होती
काय काय बोलतोय आम्ही, आम्ही बोलतोय नाही
तुमचा जाहीरनामा दाखवा.
शायनिंग इंडिया शायनिंग होईल म्हणून आपण भावनिक मुद्द्यांवर प्राधान्य देऊ,
नाही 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 आम्ही बोलतोय, आम्ही कोस्ट नाही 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 मुंबई मुंबई सरकारकडे आम्ही कोस्टल रोड आहे, अटल सेतू लोक बघतायत, ब ग्रामीण भागामध्ये समृद्धीने आज जो गेम चेंजर होतोय ते लोक बघतायत, रस्त्याचं जाळं विकलं जातंय ती लोक बघतायत. त्यामुळे असं तुम्हाला वाटतं, आम्ही तर त्याच मुद्द्यावर बोलत होतो.
पण हे मुद्दे नव्हते ना निवडणुकीमध्ये. <laughs>
प्रश्न असा आहे की पंचेचाळीस मिनिटा चाळीस मिनिटाच्या भाषणामधला एक दोन चार मिनिटाचा जो विषय जो तो तुम्हाला तुमचा मुद्दा आहे तो घेऊन त्याच्यावरतीच मोदीजी बोलले.
हा
चाळीस मिनिटं मोदीजींचं विकासावरती भाषण असायचं. आता जर काँग्रेसने असा, काँग्रेस पक्ष एक प्रमुख पक्ष आहे राज याच्यातला, तो जर घेऊन येत असेल की आम्ही काय मुस्लिमांना ओबीसींना आरक्षण देऊ, आम्ही अशा प्रकारे संपत्तीचं फेरवाटप करू, तर त्याच्यावरती हा देशासाठी घातक आहे हे मांडलंच पाहिजे. त्याबद्दल आक्षेप असण्याचं कारण काय?
पण मग शेवटी शेवटी मोदींच्या भाषणामध्ये हिंदू मुस्लिम मंगळसूत्र किंवा राम मंदिर हे मुद्दे वारंवार काय यायला लागले होते मग?
एक एक मिनिटं, मुळामध्ये काँग्रेसनी ज्यावेळी मुद्दा आणला, काँग्रेसचा जाहीरनामा, हे आले मुद्दे कधी? काँग्रेसनी जाहीरनामा आणला, त्यात त्यांनी संपत्तीचं फेरवाटप करण्याचा निर्णय घेतला. आता काँग्रेसला विचारलं पाहिजे की तुमचं तुम्ही फेरवाटप, आता काँग्रेसनी फेरवाटप करण्याचा निर्णय घेतला आणि जो देशासाठी घातक आहे, कुठले भाबडी हो देशातलं, म्हणजे लोकांनी तुम्ही कष्ट करून पगार कमवणार आणि ते वाटप करायचं दुसऱ्यांना, ही भूमिका घेतली पाहिजे. त्यामुळे या पद्धतीचं असेल तर त्याचं, आणि आपण उदाहरण बघितलं ना, कर्नाटकात केलं त्यांनी ओबीसीमध्ये मुस्लिमांना आरक्षण दिलं, या पद्धतीचं जर असेल तर त्याच्याबद्दल बोलण्याचं काम मला असं वाटतं ते बोललं पाहिजे, हे देशासाठी घातक आहे, ते मोदीजी बोललेत, त्यात चूक काहीच नाही.
सावंतजींना आपण विचारूया, तुम्ही योग्य निर्णय घेतला वाटतं तुम्हाला?
हा,
योग्य तुम्ही सोडणं, महाविकास आघाडीतून बाहेर पडणं, ठाकरेंची साथ सोडणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरलं?
कोणाचा कोणाला फायदा झालाय?
पहा, जे आम्ही केलं ते आम्हाला पटलं नाहीत काही गोष्टी म्हणून आम्ही केल्या. आपण जर पाहाल, शिवसेना मुळात कोणत्या मुद्द्यांवरती या देशामध्ये म्हणा, या राज्यामध्ये म्हणा किंवा मुंबईत उभी राहिली, आपणा सर्वांना माहिती. मराठीच्या मुद्द्यावरती सर्वप्रथम आम्ही शिवसेना हा पक्ष स्थापन केला होता आणि त्याच्यानंतर आम्ही हिंदुत्वाकडे वळलो. परंतु जी मूळ कास शिवसेनेची होती ती कास सोडून उद्धव ठाकरेजी आणखीन त्याच्याबरोबर काही जे काही उरले सुरले आता आहे ते काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून जाऊन बसले. बाळासाहेब ठाकरे नेहमीच म्हणायचे की ज्या दिवशी मी हिंदुत्वाचा विचार सोडेन किंवा मी ज्या दिवशी काँग्रेसच्या मांडीला जाऊन बसेन त्या दिवशी माझं मी दुकान बंद करेन. परंतु हे जे काही विचार होते बाळासाहेबांचे ते विचार त्यांच्या सुपुत्रांनी सोडले आणि ते स्वतः कुपुत्र झाले. आणि म्हणून त्यांना सोडून सगळे जिल्हाध्यक्ष म्हणा, जिल्हा प्रमुख म्हणा, आमदार म्हणा, खासदार म्हणा, छोटे छोटे शिवसैनिक सर्वांनी त्यांची साथ सोडली. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर जे मूळ आम्ही निवडूनच त्या बेसिसवर आलो होतो, जनतेने जो काही मॅन्डेट दिला होता आम्हाला तो युती म्हणून दिला होता, परंतु आम्ही जनतेच्या मतांची अवहेलना उद्धव ठाकरेंनी केली म्हणून आम्ही हे केलं आणि त्यांचा साथ सोडला, त्याच्यात गैर काहीच नाही केलं.
बर,
आज आपण पाहाल, आज आम्ही बाळासाहेबांनी जे विचार केले, शिवसेनेचं जे काही चिन्ह होतं, शिवसेनेचं जे काही नाव होतं ते कोणी राखलं? आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राखलं. आणि म्हणूनच मगासपासून मी ऐकतोय की आपण सर्व असं म्हणा, काही नेते असं म्हणतात की जनतेने ही निवडणूक हातात घेतली. अरे जनतेने ही निवडणूक हातात घेतली, परंतु ती काही महाविकास आघाडीसाठी नाही घेतली.
पण सावंतजी थेट प्रश्न आहे, कोणाचा कोणाला फायदा झाला?
जे काम नाही ना फाय
शिंदेंचा अजितदादांचा भाजपला फायदा झाला का? भाजपचा
पहा
ते
तुम्हाला फायदा झाला का?
पहा आम्हा
बघा, तुम्ही तुम्ही
हा,
सर्वांना आम्हा
बघा त्यांच्या जागा बघा, त्या भाजपचा स्ट्राईक रेट किती आहे, तुमचा स्ट्राईक रेट किती आहे बघा त्याच्यामध्ये. आणि मला वाटतं प्रशांतजींना विचारायला पाहिजे, तुम्ही भाजपच्या सोबत आला, तुम्हाला जागा किती मिळाल्यात?
पहा.
तुम्ही तुम्ही तिकडे असताना किती मिळत होत्या तुम्हाला जागा?
आम्हाला भरपूर जागा, चार जागा मिळाल्या. आम्ही आता विधानसभेत
भरपूर झाल्या.
समाधानी आहात तुम्ही?
आम्ही एकदम समाधानी आहोत, कारण की आम्हाला
तुमचे भुजबळ साहेब तर म्हणतात आता झालं ते झालं, ते पुढचं बघा म्हणून.
नाही नाही म्हणूनच आम्हाला दादांना मुख्यमंत्री करायचा, आम्ही त्याच्या
कुठे?
आता कसं होणार चार जागात मुख्यमंत्री?
कामाला लागलेलो आहे. आम्ही ऐंशी नव्वद जागा भारतीय जनता पक्ष आम्हाला देतील, आम्ही निवडून येऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका त्याचं.
हा
आता मुद्दा एक उपस्थित केला मी त्याच्यावर एक एक मिनिट एक
अहो पण अहो पण तुम्ही मोठा भाऊ म्हणता त्यांना, मोठ्या भावाचा मान तुम्हाला द्यावा लागेल भाजपला, असं काय करता प्रशांतजी?
हो तर देऊ ना, तर मग त्याच्यात काय झालं, पण
म्हणजे थोडं पडकं
नाही
तेही लहान भाऊ आहे.
घ्यावं लागेल.
नाही बहुतेक नाही नाही बहुत बहुतेक शब्द दिलाय का तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा?
नाही नाही
खरं सांगा, मागे चर्चा होती अजितदादा मुख्यमंत्री करणार म्हणून,
ते असं चॅनलवर थोडी सांगता येतं, ते बंद खोलीत जसं अमित शहा आणि उद्धवजींचं झालं होतं.
कुठे सांगता?
अँटी अँटी चेंबर मधली चर्चा ही असं.
पण आम्हाला इतकं माहित आहे की अजितदादा मुख्यमंत्री बनतील.
हा
आणि तुम्हाला एक गोष्ट एक एक गोष्ट सांगतो मी, हे जे उद्धव साहेबांनी जे केलेलं आहे ना,
हा
हा
मी पण शिवसेनेत पहिले खूप पहिले होतो. माझं मी फर्स्ट इयरला जेव्हा मुंबईला शिकत होतो तर त्यावेळेस मी कलानगरला उद्धव साहेबांच्या घराच्या बाजूला राहत होतो. जे जे स्कूल ऑफ आर्टचं हॉस्टेल होतं तेव्हा. त्यावेळेस ज्या पद्धतीनं हिंदुत्वाचं किंवा शिवसेनेचं काम होतं ते आता कुठे आहे हो काम? म्हणजे मी शिकत नागपूरवरून मुंबईला जाऊन शिकत असताना सुद्धा आम्ही शिवसेनेचं काम केलं हॉस्टेलमध्ये राहून. त्यावेळेस तर मी जास्तीत जास्त सतरा अठरा वर्षाचा असेल. आणि आता तुम्ही म्हणता, म्हणजे आता त्यांनी बरोबर सांगितलं की बाळासाहेबांनी एक म्हटलंच होतं, आणि त्यानंतर जेव्हा आम्ही मनसेत गेलो, हे सगळं तुटफूट झाल्यावर राजसाहेबांबरोबर, राजसाहेबांनी किती प्रयत्न केला की आपले वोटिंग ही ट्रान्सफर करायचे, एक वोट ट्रान्सफर नाही झाला, एक वोट, हे तुमच्या माहिती करता सांगतो मी. त्याच्यामुळे आज जे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जो शिवसैनिक आहे तो शिवसैनिक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्याच ओरिजिनल शिवसेनेकडे राहते आणि आमच्याकडे ओरिजिनल एनसीपी आहे अजितदादांची, त्याच्याकडे मतदान करते, त्याच्यात काही वाद नाही.
ठीक आहे, धन्यवाद. आपण तुम्ही सोबत राहा, एक छोटासा ब्रेक आपण घेतोय. ब्रेक नंतर सुद्धा ही चर्चा आणि हे अनालिसिस आपण करत राहणार आहोत. महाराष्ट्राच्या दृष्टीनं जे महत्वाचे मुद्दे आहेत, वंचितच्या इफेक्टबद्दल आपण आतापर्यंत बोललो नाही, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं विचार.
बोलायला पाहिजे, बोललं पाहिजे.
दुसरं, मराठा आरक्षणाचा मनोज जरांगे पाटील इफेक्ट किती जाणवला या एक्झिट पोलमधून, त्याचं काही दिसतंय का चित्र, आपल्याला त्याच्याबद्दल सुद्धा जाणून घ्यायचंय. सहानुभूती सहानुभूती सांगितली गेली, ती कुठं दिसतेय का, त्याच्याबद्दल बोलायचंय. प्रादेशिक पक्षांच्या अस्तित्वाचा प्रश्न यानंतर निर्माण होणार आहे, कारण दक्षिणेतली जी राज्य आतापर्यंत इंटॅक्ट होती तिथं सुद्धा ओडिशामध्ये भाजप सत्तेवर येताना दिसतंय. या सगळ्या परिस्थितीमध्ये भविष्याचा देशातल्या राजकीय पक्षांचा वाटचाल कशी असणार या सगळ्याबद्दल चर्चा करूया छोट्याशा ब्रेक नंतर.
घेऊयात एक ब्रेक, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.